हॅलो, नमस्ते. मी रियूज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे, मजेत ना? तर सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आमचं जे आहे तर बघा चाललेलं आहे काम, सगळे आवरलेले आहे, जेवण वगैरे पण झालेलं आहे. आता ही चालली पाणी आणायला, इकडं आई बसलेली, तिकडं पाहुणे आहेत, तर खूप गोंधळ आहे. आणि आज आम्ही शाबूच्या पापड्या घातल्या. काल आम्ही काय केलं काल आपण?
वेफर्स आणि शाबूच्या पापड्या.
आणि खायला काय केलं?
खायला वडापाव केले.
आणि आमचा दिवस जे आहे ते यातच चाललेला आहे.
केलंय.
आणि खाण्यापिण्यात आणि आराम काय केलं किंवा काय काय बनवलं आणि आज आम्ही मस्त शाबूच्या पापड्या केलेल्या आहेत. तर खूप ऊन लागायलेलं आहे आणि आता म्हणतात तर जेवण आवरलेलं आहे, पूर्णपणे काम आवरलेलं आहे. आणि आता चाललंय फक्त काय करण्याचं. आता इकडं आई तर चालू झाली बघा, दिसले का? आता काम करून करून कंटाळा आला म्हणते, आता आराम करायचा आहे, फक्त आराम करायला. आणि आता काय झालं माहिती का, आता मुलांचे जेवण राहिलेले आहेत. आता मुलं आले की आणखी काय म्हणते, दे मम्मी मला जेवायला. म्हणजे आताच आमचा दिवस चाललेला आहे. तर असो, तर चला आता आम्ही जे आहे तर मस्त जे आहे ते ब्लॉग पूर्ण पहा आणि कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. वडापावची पार्टी, इकडे बटाटा करून म्हणजे काय का चटणी का ग? वड्यासाठी चटणी करून घेतली. इकडे मिरच्या ज्या आहेत तर हे करून घेतल्यात आणि इकडे चालली चटणीची तयारी, बघू शकता. चटणी करणं चालू आहे आणि इकडं चालू आहे मस्त अशी चटणीची तयारी.
लागून थोडंसं.
हा टाक पण लाग. खायचं प्यायचं मस्त राहायचं. उन्हाळ्याची सुट्टी आहे, तर संध्याकाळचं स्वयंपाकाची ही तयारी झालं ना ते हे झालं असेल.
झालं, गरम झालं की टाकून द्यायचं.
पाहुण्याच्या हातची आहे बरं का वडापाव. मी काही करणार नाही, माझी बहीण बनवत आहे. पाहुण्यांना नको थोडंसं परेशान व्हायला.
या सर्व वडापाव खायला.
छान झाले आता.
बघा, वडापावचं पीठ लावलंय अशा पद्धतीनं.
छान लावले.
लावून घ्यायचं घेतलंय.
स्वयंपाक मस्त सकाळचा चालू आहे बरं का. आणि काल मस्त आम्ही वडापाव बनवलेले होते. इकडे आता भाकरी करून घेतली आणि इकडं बटाट्याची चटणी करून घेतली. माझा स्वयंपाक हे आवरलेला आहे, पण बाकीचे कामं राहिलेले आहेत बघा. इकडं चाललेला आहे मिस्टरांचा नाश्ता. म्हणजे काय झालं माहिती का, आम्ही रात्री जे आहे ते वडापाव केलते आणि मग त्यांना म्हणलं मग मी ते तुम्ही तेच खाऊन घ्या, दुसरं खाऊस तर. मग त्यांचं जे आहे तर नाश्ता चालू आहे आणि माझा स्वयंपाक चालू आहे. आणि बाहेर म्हणतात आज चाललंय शाबूच्या पापड्या करायच्या. काय पिल्लू? तर इकडं चहा पाणी. मी सध्या तरी स्वयंपाकामध्येच आहे आणि आई आणि माझी बहीण जी आहे तर त्या बटाटे खिसायल्यात शाबूच्या पापड्यामध्ये घालण्यासाठी. आणि ह्या जे पिल्लू आहे इथं उभा, त्याला घ्यायचा आहे चहा. आम्ही सगळ्यांनी घेऊन झालेला आहे, कारण की सगळे लवकर उठले होते. आणि आ आणि सगळ्यात लास्ट जी उरलेली आहे ती, आणि ती वेट करते की आता मला मावशी कधी चहा करून देईन त्याचं असं चाललंय मिस्टरांचा नाश्ता. तर चला, आणि हे वडापाव जे आहेत तर रात्री घरीच केलेले आहेत बरं का, बाहेरून वगैरे आणलेले नाही आहेत. पण रात्री काय झालं, खूप असे सारे पाहुणे होते आणि मग त्याच्यामध्ये मला काही ब्लॉग शूट करताच आला नाही, त्यामुळे मी काही केला नाही. मग आता कसं घरची घरी असलं काही नाही, त्यामुळे मग मी आता त्यांचं जे आहे कसं चालू खाना तेवढा एखादा. मग चला, त्यांचं खाणं चालू आहे तोवर मी माझं हिला चहा करून देते, कारण की खूप वेळ झाला पिल्लू जे आहे तर चहा पिण्याची वाट बघते. अर्ध काढून घेतलंस का ते? खूप धावपळ आहे बरं का. ते काढलं ना, हे केलं का, नेलं का ते? हा, हे शिजलं नाही का? वरी जावं लागेल टेरेसवर. आतरून ठेवले का खाय वरी? ह्याला पाणी लागते आई. नाही, जाऊ दे नाही, एवढा शाबू राहिला आई, ते घट्ट होऊन जाईल ना नंतर आपल्याला वरी जाऊस तर. खूप धुपून बी लागायला गे डोळ्यामध्ये.
त्याच्यातच टाकू मग त्याच्यात टाकलं तर नाही घट होणार. पण आता हे
पळी बुडाली पळी, कुणाला हातात चटके बसेल तर.
तर मी पाणी आणते ना.
बरं चल तू कर, मी आलेच 2च मिनिटात येते. मोबाईल ठेवते आणि हे करते. चाल आता वरी ह्याला पापड्या उलटायला लय ऊन लागायले रे, जरा असं खाऊल थोडंसं खाल्लंय पिल्ले, आता निघाले बघ. तू बसायला काय यायला? चल मग. पाणी घेतलंय का ग पापड्यासाठी? चला आता टेरेसवर जायचंय. असं ऊन तर दिसायले, अजिबात जाऊ वाट नाही. बघितलं का कसं ऊन आहे तर बाहेर. हा हा हा, काय करणार. चला तुम्हाला पण घेऊन जाते मी मस्त असं टेरेसवर. हा, चटके चटके पदरच ऊन लागायला लागले. चला तुम्हाला पण घेऊन जाते आता. सारखं जिन्यानं वर खाली वर खाली कर करू पाय जे आहेत तर दुखायलेत. काय करणार, गेल्याशिवाय खायला कुठून भेटणार आहे आपल्याला. इथं आल्यावर थोडंसं बरं वाटलं की. हा हा. उन्हामुळे बरं का. ए तुझं गाणे नको लावू, मला कॉपीराईट येईल नंतर. उगा हातानं. दुसरा जिना चढून झाला बरं का. चावी आणली का वरची? बघा वरी लॉक आहे. जेवण झाले आणि जिन्यात आला खूप दम. काय झालं, आणलीस का नाही चावी?
आई आणलं ना.
दोघी जणी आहेत बरं का. आम्ही चेहरा नाही का दाखवला. चला अगोदर मी आईला येऊ देते. सकाळचं करणं आणि दूधचं वाळू घातल्यावर उलटायला जाणं 5 वाजता. फायनली आता आईनं जे आहे ते बघा चावी आणलेली आहे आणि आता आम्ही चाललात बरं का.
पाणी पण आणलं.
उघड बाबा, ऊन बघतात चक्कर यायचं काम झालंय. असं पण जाऊ दे, सकाळी उन्हाच्या अगोदर करता येते, पण दिवसभर उन्हाच्या आधी नाही करता येत. परिसर परिवार म्हणवते, खूप ऊन लागते. चला आता मी दाखवते पापड्या कुठं घातलेल्या आहेत ते बघा, अशा मस्त झालेल्या आहेत. आणि ह्याच्यावर वजन नाही ठेवलं तरी पण चालते, पण एका साईडला का नाही ठेवले, तीन ठिकाणावर तीन चवाळे झाले ना ग. चल दाखवते मी. इथं एक आहे, इथं एक आहे आणि इथं एक आहे. उरलं सुरलं इथं आहे. आणि कालचे केलेले वेपर आहेत ना ते पण दाखवते मी. हे बघा, इथं जे आहे ते वेपर वाळू घातलेत. हा काढायचे पिल्लू. हे बघा किती छान झालेत. आता आणखीन काही तळले नाही आहेत बरं का, आणि तळल्यावर नक्कीच दाखवेन मी तुम्हाला. चला अगोदर पापड्या काढून घेऊ, नंतर करू. आला का तो पण बघा, आमची फलटण पूर्ण आलेली आता. काढू लागते मी पण थोडंसं. तिथंच नको ठेवू, नाही तर मग ते खाली चिपकल्या जातात जास्तच. यो लईच ऊन लागायले. बघा किती छान निघायला ते का, एकच नंबर. तर बघा चालू आहे माझं. काय रे पिल्लू? तू चप्पल घालून ये आधी. बघ अजिबात चप्पल सुद्धा घातली. उठ ग, उठ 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 म्हणलं ग तुला मी, उठ ग, चप्पल घालून ये आधी, उठ ग.
कोणाची घालू?
हा ये मामीच्या ह्याच्यावर ये. चला, कोणाकोणाला आवडतात पापड्या खायला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मी मस्त अशा पापड्या ज्या आहेत उलटून घेते, नंतर तुम्हाला. अगं इजली निघल्या चालल्या हाताने खिचून.
बरं मी जाड तरी टाकलेत म्हणून बरं.
नाहीतर ना तशा टाकायला. अगोदर पापड्या काढून घेते, नंतर तुमच्याशी बोलते. अगोदर तिकडं चालले टोमणं मारणं, टोमणेले असेत आमच्याकडे. काय चालू माहिती काय आला का राग? मग काय मग
मग काय तर खायचं तिला
एवढी मेहनत घ्यायची आणि मग खायचं नाही म्हणलेस मग काय होय रे? खरंय का खोटे? माझ्या टीम मध्ये कोण कोण आहेत रे? फक्त तूच आहे बघा माझा, फक्त पिल्लूच माझ्या टीम मध्ये, बाकी सगळे नसुजा.
तुम्ही खायचं काढायचं तिला सोडून खायच लागला दोघी मायली की.
करा तर करा ना आणखी ना.
बघा माझ्या हाताने बरोबर.
आणि
उलट करून.
काय झालंय? ह्या पाटी आहे काय? पाटी एखादी?
हरिओम.
पापड्या घातल्या आणि तांदळाच्या घातल्या आणि ते काय झालं, एकदम अशा आम्ही पातळ पातळ घातल्या बरं का, आणि दिल्या ठेवून आणि घातल्या आणि ठेवून दिल्या. मग नंतर आम्ही काढायला गेलो बरं का, तर त्या निघल्याच नाही. मग आम्हाला वाटलं की आता हे काही निघत नाही. मग आम्ही काय केलं, त्याच दिवशी त्या ओढून ओढून अशा पार मोडून मोडून म्हणलं तरी बी आम्ही अशा काढल्या त्यांना पाणी टाकून. आणि नंतर त्याच पापड्या आम्ही दुसऱ्या दिवशी अर्धी साडी तशी ठेवून दिली, का तर ते निघा नाही म्हणून. आणि ठेवून दिली तर नंतर इतक्या भारी निघल्या ना वाळू नाही का काय.
ते ठेवायचं का तसंच मग?
त्याचे अजिबात असे तुकडे काय झालं
ज्या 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 निघालात ना त्या तसं ठेवा, उद्याच्याला छान निघतं.
आता तेवढ्या निघल्यात ना त्या.
मनाच गळून पडते ती.
त्या
ते काय झालंय ते हवेनं उडलं, उडून गेलं ना.
काढायच्या पूर्ण झाल्यात बरं का आता आमच्या. खूप ऊन आहे, पण उन्हाळ्यात पण किती हिरवळ आहे बघा. तुम्हाला उद्या पाठीमागे जास्त दिसत असेल. चालू. एवढ्या पापड्या झाल्यात आता आमच्या उलटायच्या नाही का गं? खूप छान झाल्यात गो, गोल गोल. चला, उलटून झाल्या आता, पण हवा सुटली तर खूप चांगलं वाटलं बरं का, नाहीतर काय होते माहिती का, हवा जर का नसेल तर हिरवागार मस्त आमच्या इकडं असं वातावरण असतंय बरं का. चला, माझं पूर्ण चेहऱ्याची म्हणा किंवा काही वाटलं पदर घेऊ घेऊ परेशानी. आणि हात पूर्ण शाबू लागलाय. चला, जाऊ द्या, लागू दे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया आणखीन असंच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.